हरिदास लांडे. बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने नुकताच एक 4 मार्च रोजी एक जीआर काढलेला आहे. वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्या जीआर मध्ये माहिती दिलेली, कशा पद्धतीने वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये कन्वर्ट करायच्या. परंतु बऱ्याचशा लोकांना ह्या गोष्ट माहित नाही की वर्ग 2च्या जमिनी आणि वर्ग 1च्या जमीन म्हणजे काय भानगड आहे, वर्ग 1ची जमीन म्हणजे काय आणि वर्ग 2ची जमीन म्हणजे काय. तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की वर्ग 1 आणि वर्ग 2 या जमिनीची काय भानगड आहे. तर बघा, वर्ग 1ची जी जमीन असती ही एकतर तुम्हाला वडिलोपार्जित आलेली असती, तुमच्या आजोबाकडून पंजोबाकडून अशा प्रकारची आलेली असती. ही जमीन जी असती वर्ग 1ची जमीन संपूर्ण ज्या माणसाचं त्या सातबारावरती नाव आहे, ज्या शेतकऱ्याच्या सातबारावरती नाव आहे त्या शेतकऱ्याच्या पूर्ण मालकीची असती. याच्यावरती कुणाचंही नियंत्रण नसतं, त्या शेतकऱ्याची पूर्ण याच्यामध्ये मालकी असते त्या जमिनीवरती. बघा, ह्या जमिनीचा खरेदी विक्री करण्याचा पूर्ण अधिकार त्या शेतकऱ्यांना असतो. ह्या जमिनीची विल्हेवाट लावण्याचा, त्याच्यात काय पिकं घ्यायची, विक्री करायची का खरेदी करायची, हे सर्व अधिकार हे त्या वर्ग 1च्या शेतकऱ्याला आधीच मिळालेले असतात. त्याच्यानंतर बघा, ही जी जमीन आहे वर्ग 1ची, या वर्ग 1च्या जमिनीवरती कुठल्याही सरकारचं नियंत्रण नसतं. कुठल्याही सरकारचं किंवा महाराष्ट्राचं कुठलं कोणाचंही त्या जमिनीवरती नियंत्रण नसतं. त्याच्यानंतर बघा, वर्ग 1ची जमीन जर तुम्हाला विकायची असेल तर या संदर्भामध्ये यासाठी तुम्हाला कुठल्याही सरकारची परवानगी घ्यायची गरज नाही. तुम्हाला जर वाटलं तुमची जमीन विकायची तर तुम्ही त्याचे पूर्ण मालक आहे, तुम्ही ती जमीन विकू शकता. म्हणजे सांगायचं जर झालं तर वर्ग 1ची जमीन म्हणजे अशी जमीन असती की ती पूर्ण मालकीना त्या शेतकऱ्याची जमीन असती. त्याच्यामुळे त्या जमिनी संदर्भामध्ये कुठलाही निर्णय घ्यायचा अधिकार पूर्ण त्या शेतकऱ्याला असतो. परंतु वर्ग 2ची जी जमीन असती आणि जी वर्ग 1ची जमीन असती, तर सातबाऱ्यावरती उतार्यावरती त्याच्या स्पष्ट नमूद असतं की भोगवटादार वर्ग 1 असं स्पष्ट नमूद असतं. आता वर्ग 2ची जी जमीन आहे, वर्ग 2ची जमीन ही शेतकऱ्याच्या पूर्ण मालकीची नसती. अशा जमिनी ही सरकारने त्या लोकांना खाण्यासाठी किंवा करण्यासाठी दिलेल्या असतात. म्हणजे जमिनी दिलेल्या असतात, सातबारावरती त्यांचं नाव सुद्धा असतं, फक्त त्या शेतीमध्ये ते पिकं घेऊन त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत असतात. बघा, सिलिंग कायद्यानुसार बऱ्याचशा जमिनी सरकारने ताब्यात घेतल्या आणि गोरगरिबांना वाटून दिल्या. वाटून देताना पूर्ण भोगवटादार वर्ग 1च्या नाही दिल्या, तर देताना भोगवटादार वर्ग 2च्या दिल्या. कारण की त्या जमिनी वाटलेले त्याचा उपयोग शेतीसाठीच व्हावा या उद्देशानं जमिनी वाटल्याच्या नंतर वर्षभर 2 वर्षांनी त्या जमिनी त्या शेतकऱ्यांना विकू नये या कारणासाठी त्या जमिनी शेतकऱ्यांना वाटताना त्यांनी भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी म्हणून वाटल्या. बघा, भोगवटादार वर्ग 2च्या जमिनीसाठी जमिनीमध्ये काय अंतर आहे. बघा, ही जी जमीन आहे ही तुम्हाला सरकारकडून मिळालेली असती पहिली गोष्ट. त्याच्या सातबारावरती स्पष्ट लिहिलेलं असतं की ही जमीन वर्ग भोगवटादार वर्ग 2ची आहे असं स्पष्ट त्या सातबारावरती लिहिलेलं असतं.
ह्या जमिनीचा पूर्ण मालक हे वर्ग 2च्या जमिनीमध्ये जो शेतकरी असतो तो या जमिनीचा पूर्ण मालक नसतो. या जमिनीचा तो पूर्ण मालक नसल्यामुळे या जमिनीवरती सरकारचं नियंत्रण असतं. त्याच्यानंतर बघा, सरकारचं नियंत्रण असतं. अशी जमीन खरेदी विक्री करण्याचा अधिकार त्या शेतकऱ्यांना नसतो. म्हणजे वर्ग 2चा जमीन धारक त्याच्या मनाने ती जमीन विक्री खरेदी विक्री करू शकत नाही. तुम्हाला यासाठी जिल्हाधिकारी यांची परवानगी घ्यावी लागते. परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला ही जमीन खरेदी विक्री करता येत नाही, त्याची रजिस्ट्री सुद्धा करता येत नाही. परंतु अशा सातबारावर किंवा अशा शेतामध्ये त्या ज्या शेतकऱ्याला ही वर्ग 2ची जमीन म्हणून दिलेली आहे त्या शेतकऱ्याला या जमिनीमध्ये कुठले पिकं घ्यायचे याचा स्वातंत्र्य पूर्ण अधिकार दिलेला असतो. त्याच्यात कुठलं पीक घ्यायचं हा तो शेतकरी ठरवू शकतो. अशा ज्या जमिनी असतात वर्ग 2च्या, ह्या जमिनीच्या सातबारावर स्पष्ट वर्ग भोगवटादार वर्ग 2 असं नमूद केलेलं असतं. अशा पद्धतीचा याच्यात छोटासा फरक आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या वर्ग 1च्या जमिनी पूर्ण मालकीच्या असतात, पूर्ण अधिकार शेतकऱ्यांना असतो खरेदी विक्रीचा, आणि वर्ग 2 मध्ये पूर्ण अधिकार या शेतकऱ्याला नसतो. याच्यावरती सरकारचं नियंत्रण असतं. सरकारने परवानगी दिल्याच्या नंतरच ते खरेदी विक्री करू शकतो. बघा, अशीच नवनवीन माहितीचे व्हिडिओ जर बघायचे असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहितीची कायद्याची व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन. धन्यवाद.